कुडाळ मालवण मार्गावरील खड्ड्यांवरून शिवसेना ठाकरे गट आक्रमक. कुडाळ मालवण राज्य मार्गावरील खड्ड्यांच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव ठाकरे गटाने आज अनोखे आंदोलन छेडले. माजी आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी बैलगाडीतून आंदोलन करत प्रशासनाचे लक्ष वेधले. मागील काही दिवसांपासून या रस्त्यावरील खड्ड्यांचे व्हिडिओ आणि सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या रील्समुळे हा विषय चर्चेचा ठरला होता. मात्र प्रशासनाने कोणतीही कारवाई न केल्याने कार्यकर्त्यांनी अखेर रस्त्यावर उतरून आपला रोष व्यक्त केला. या आंदोलनादरम्यान माजी आमदार वैभव नाईक म्हणाले, कुडाळ मालवण मार्गावरील खड्ड्यांमुळे नागरिकांना दररोज त्रास सहन करावा लागतो, अपघातांची शक्यता वाढली आहे, पण तरीही प्रशासन झोपेत आहे. जोपर्यंत रस्त्यांची दुरुस्ती होत नाही तोपर्यंत ठाकरे सेना अशा आंदोलनाच्या माध्यमातून आवाज उठवत राहील. या आंदोलनामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. स्थानिक नागरिकांनीही या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला.
माझी इथल्या पालकमंत्र्यांना, माझी इथल्या खासदारांना, माझी इथल्या आमदारांना विनंती आहे की तुम्हाला जेव्हा कधी वेळ असेल, जेव्हा तुम्ही जिल्ह्यात याल, आमच्यावर टीका कराच, तुम्ही हिंदुत्वाचा विषय तुम्ही घ्याच, उद्धवजींवर टीका कराच, मतं चोराच तुम्ही, परंतु या रस्त्यावर सुद्धा जा. आणि जर वाटलं तुम्हाला आपले जे लोक आपण लोकांनी जे आपल्याला निवडून दिले लोक जर सुस्थितीत राहिले पाहिजेत तर हा रस्ता लवकरात लवकर करा. खरं तर या रस्त्यावर जाण्याची कुठल्याही फक्त आमदारांच्या आणि खासदारांच्या मोठ्या गाड्या असतात, त्यामुळे त्यांच्या गाड्या जाऊ शकतात, सर्वसामान्य लोकांच्या गाड्या जाऊ शकत नाहीत. म्हणून दुर्दैवाने या बैलगाड्याची आम्हाला आधार घ्यावा लागला. नाही नाही, आपण बघितलं असाल या रस्त्यासाठी फक्त 50-60 लाख रुपये रस्त्यासाठी आहेत आणि खरं तर याचं नियोजन आधी केलं पाहिजे होतं. आता आचारसंहिता पडणार आहे, या रस्त्यावर लोकांचे हे होणार आहे, त्यामुळे हे रस्त्याची लवकरात लवकर सुधारणा होणार नाहीत असं आम्हाला तरी खात्री आहे. आता हा महिना कुठला आहे, टेंडर प्रोसिजर नाही, त्याला निधी नाही आणि त्यामुळे हे रस्ते कसे काय बुजणार?
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.